यात काही ठळक घडामोडी. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज एक लाख सात हजार कोटी रुपयांच्या रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला मंजुरी दिली. या अंतर्गत अनुभव नसलेल्यांना रोजगार देणाऱ्या कंपन्या आणि संस्थांना सरकार अनुदान देणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. याशिवाय राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज रेल्वेच्या सर्व प्रवासी सेवा एका ठिकाणी उपलब्ध करून देणाऱ्या रेल वन ॲपचं उद्घाटन केलं. अनारक्षित तिकीटं काढणं, रेल्वे गाड्यांची चौकशी, प्रवास नियोजन, मदत सेवा आणि खानपान सेवा या सेवा या ॲपवर उपलब्ध आहेत. अधिक व्याज देणाऱ्या किंवा लोकांची फसवणूक करणाऱ्या योजना रोखण्यासाठी पोलिसांनी कारवाई मोहीम सुरू केली आहे. अशा कंपन्यांविरुद्ध देखील कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राज्य सरकारनं हिंदी सक्तीचा शासन निर्णय मागे घेतल्यानंतर MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संयुक्तपणे विजयी मेळावा घेणार आहेत. दोन्ही पक्षांनी आपल्या अधिकृत समाजमाध्यमावर याविषयी माहिती दिली आहे. MUMBI त वरळी इथं येत्या शनिवारी आयोजित या विजयी मेळाव्याला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज दिवसअखेर एक्याण्णव अंकांची वाढ झाली आणि तो त्र्याऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही पंचवीस अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार पाचशे बेचाळीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
संध्याकाळचे पाच.